नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ कमी करण्याचं घोषित केल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं एन डी एच्या संसदीय मंडळाने अभिनंदन केलं आणि त्यांनी दाखवलेल्या संयमामुळे अखेर ट्रम्प यांना नमतं घ्यावं लागलं याचं कौतुकही करण्यात आलं. यात एन डी एचे सदस्य असलेले सगळ्या पक्षांचे प्रतिनिधी तिथे दिल्लीत आले होते. विशेष म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनीही हार घालून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलं. त्यानंतर दिवसभरात अशा बातम्याही आल्या की नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची पटेल यांनी भेटही घेतली. शिवाय लवकरच सुनेत्रा पवार या देखील मोदी आणि शाह यांना भेटतील, त्यांच्याशी संवाद साधतील. या बातम्या खऱ्या असण्याची शक्यता आहे, कारण उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि गटनेता झाल्यावर एन डी एचा सदस्य असलेल्या राष्ट्रवादीच्या एक प्रकारे अजित पवार यांच्यानंतरच्या प्रमुख या नात्याने सुनेत्रा पवार यांनी मोदी शाह यांची भेट घेणं स्वाभाविकच म्हणायला हवं. ते कधी होईल हे लवकरच स्पष्ट होईल, पण ते होणारच आहे. त्यातच गेले दोन दिवस अजित पवार यांच्यानंतर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण यावरून बराच वाद झाला. प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतलं गेलं म्हणून काही जणांनी त्यावरून राजकारण करत पटेल नको पाटील हवेत अशी टिप्पणी केली. पण आता पटेल यांनी स्पष्ट केले की मी काही पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या स्पर्धेत नाही. एक प्रकारे सुनेत्रा पवार याच राष्ट्रीय अध्यक्ष होणार यावर शिक्कामोर्तबच त्यामुळे झालेलं आहे. अर्थात त्याच राष्ट्रीय अध्यक्ष होणार यात शंका असण्याचं कोणतंही कारण नव्हतं. पण या सगळ्या घडामोडी खूप काही दाखवून जात आहेत. हे सगळं चित्र हेच स्पष्ट करतं की आता अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एचा भक्कम सहकारी आहे, तो कुठेही जाणार नाही. तसंही अजित पवार यांनी स्वतःहून एन डी एसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यांचे मोदी शाह यांच्याशी चांगले संबंध होतेच. एन डी एचे सदस्य म्हणून त्यांनी नेहमीच योग्य भूमिका बजावली होती, त्यात कुठेही शंकेला वाव नव्हता. त्यामुळे अजित पवार हे आज हयात नसताना सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष वेगळ्या वाटेने जाण्याची अजिबातच शक्यता नाही. स्वाभाविकच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एत राहणार म्हणजेच तो शरद पवारांपासून दूर राहणार हा त्याचा साधा सोपा अर्थ आहे. एन डी एसोबतच्या भागीदारीत कुठेही शरद पवारांचा कोणताही संबंध असणार नाही हे स्पष्ट आहे. शेवटी एन डी ए म्हणा किंवा भाजपा म्हणा, आता ताकही फुंकून पित आहे. विलिनीकरण झाल्यावर शरद पवारांना सोबत घेणं हे एन डी एला परवडणार नाही आणि त्यांची तशी इच्छाही असणार नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जे झालं आहे त्याच्या जखमांवर खपली धरली असली तरी त्या अजूनही ठुसठुसत आहेत. त्यातून मोठा धडा भाजपाने आणि एन डी एने घेतलेला आहे.
हे लक्षात घेता अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही परिस्थितीत विलिनीकरण करू नये हे एन डी एचं मोदी शाह यांचं मत असणारच. त्यानुसारच सुनेत्रा पवार देखील पावले टाकतील यात शंका नाही. शेवटी त्यांचे पती अजित पवार यांनी ज्या पद्धतीने एन डी एला साथ दिली त्यामुळे ते स्वतःची क्षमताही एक पक्ष म्हणून विधानसभा निवडणुकीत सिद्ध करू शकले याचं भान सुनेत्रा पवार यांना असेलच. त्यामुळे गेले काही दिवस जी विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे ती सुनेत्रा पवार यांनी एन डी एपासून फारकत घ्यावी आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित राष्ट्रवादीत सामील व्हावं याबद्दल आहे. पण आता त्यावरच फुली मारली गेली आहे असं म्हणायला हरकत नाही. अजित पवार हयात नसताना सगळीकडून ज्या बातम्या पेरल्या जात आहेत की अजित पवार विलिनीकरणासाठी इच्छुक होते आणि बारा फेब्रुवारीला ते होणार होतं, ते सुनेत्रा पवारांना आपल्याकडे वळवण्यासाठीच आहे. पण सुनेत्रा पवार भलेही राजकारणात दीर्घकाळ वावरलेल्या नसल्या तरी आपल्या पतीच्या पावलावर पाऊल टाकतच वाटचाल करतील यात शंका नाही. जेव्हा अजित पवार यांचं निधन झालं त्यानंतर दोनच दिवसात सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्याचा अर्थ एकच होता, तो म्हणजे या विलिनीकरणापासून दूर राहणे. त्यामुळेच जेव्हा शरद पवार, सुप्रिया सुळे यांना विचारण्यात आलं या शपथविधीबाबत, तेव्हा आपल्याला याबद्दल माहिती नाही असं ते म्हणाले. कारण सुनेत्रा पवारांनी त्याबाबत शरद पवारांशी कोणती चर्चा केलेली नसणार हे स्पष्ट आहे. ती केली असती तर त्या उपमुख्यमंत्री होऊ शकल्या नसत्या हे राष्ट्रवादीतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंत्र्यांना, नेत्यांना चांगलं ठाऊक होतं. त्यामुळे त्यांनी थेट सुनेत्रा पवार यांचा शपथविधी उरकून घेतला, त्यांना गटनेता केलं. त्यामुळे पक्षातील सर्व आमदारांना, नेत्यांना दिलासा मिळाला की आता सगळं स्थिरस्थावर झालं, सत्तेत राहण्याचा मार्ग मोकळा झाला. सगळ्यांना सत्तेत राहायचं आहे, विलिनीकरणातून हाती कतलाचा वाळा येईल अशी सगळ्यांचीच धारणा असेल. त्यामुळे भलेही आता विलिनीकरणाच्या नावाने बातम्या प्रसिद्ध होत असल्या तरी त्याबद्दल अजित पवारांच्या राष्ट्रवादीला रस राहिलेला नाही. मुळात विलीन कोण कोणात होणार हा मुद्दा आहेच. केवळ सुनेत्रा पवार अननुभवी आहेत म्हणून शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आता पुन्हा सगळ्यांनी एकत्र यावं हा पर्याय निवडून आपल्या हातातील सत्तेच्या चावीचा त्या त्याग करणार नाहीत. तेवढं राजकारण त्यांनाही नक्कीच कळत असलं पाहिजे. अजित पवार आज हयात नाहीत तेव्हा शरद पवारांच्या सोबत जाण्याची चूक करून आपली स्थिती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसारखी करण्याची त्यांची अजिबात इच्छा नसणार. या काही दिवसातील सुनेत्रा पवार यांची देहबोली पाहिली तर त्या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी गेल्या. अजित पवारांच्या सोबत असलेले सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. हे सगळं स्वतंत्र नेतृत्वाच्या दिशेने टाकलेलं पाऊल आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ वगैरे वरिष्ठ मंडळी त्यांच्या पाठीशी आहेत.
ते भलेही शरद पवारांना आपले मार्गदर्शक, आदरणीय नेते मानत असले तरी त्यांच्यासोबत जाणं किंवा त्यांच्यासोबत विलिनीकरणाची बोलणी आता करणं म्हणजे आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे, हे त्यांना पक्कं ठाऊक आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या समर्थकांकडून पटेल, तटकरे, भुजबळ यांच्यावर जोरदार टीकाही होत आहे. ज्यांनाही अपेक्षा होती की अजित पवार गेल्यावर सुनेत्रा पवार या लागलीच शरद पवारांची चर्चा करतील, त्यांचं मार्गदर्शन घेतील, तर तसं काही त्यांनी केलं नाही. एक कुटुंब म्हणून त्या नक्कीच पवार कुटुंबियांशी नातं टिकवतील, पण राजकारण आपल्या परीनेच करतील हेच यातून दिसून येतं. शरद पवारांच्या पक्षासोबत विलिनीकरण करून सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रिपद मिळेल असा जो दावा काही जण करतात त्यात सुनेत्रा पवारांना अजिबात रस असणार नाही. जेव्हा संधी होती तेव्हा आपल्या पतीच्या हाती राष्ट्रवादी पक्षाची सूत्र आली नाहीत, त्यांना सातत्याने दुय्यम स्थान मिळालं, त्यातूनच त्यांनी वेगळी वाट चोखाळली आणि त्यानंतर त्यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत आपली ताकदही दाखवून दिली, हे सुनेत्रा पवार विसरू शकतील का? त्यामुळेच विलिनीकरणाच्या झालेल्या बैठका, अजित पवार आणि इतर नेत्यांची मतं यावर किती बोललं गेलं, किती दाखले दिले गेले, तर त्या विलिनीकरणावर आता फुलीच मारली गेली आहे हे पुरेसं स्पष्ट आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.